अमरावतीकरांनो सावध राहा. शहरातील सुरक्षितता आणि आरोग्यासंदर्भात चिंतेची घंटा वाजवणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. जुनी तहसील परिसरातील एका विहिरीत 4 ते 5 दिवसांपासून एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पडून होता आणि हेच पाणी दररोज शहरातील अनेक ठिकाणी पिण्यासाठी आणि वापरासाठी विकले जात होते. या घटनेमुळे नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. amravati शहरातील जुनी तहसील परिसरात असलेल्या एका विहिरीत 26 ऑगस्ट रोजी एक अनोळखी मृतदेह असल्याचा प्रकार उघडकीस आला. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार हा मृतदेह 4 ते 5 दिवसांपासून या विहिरीत पडून होता. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली होती. या विहिरीतील पाणी रोज शेकडो लिटरने काढून शहरातील अनेक व्यापाऱ्यांकडून वापरण्यासाठी आणि पिण्यासाठी विकले जाते. आता या घटनेनंतर या पाण्याच्या शुद्धतेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. नागरिकांनी वापरत असलेले पाणी खरंच सुरक्षित आहे का? प्रशासन अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणती पावले उचलणार, हा प्रश्न आता सर्वांच्या चर्चेचा विषय बनला आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. एका प्रशासकीय इमारतीजवळ अशी गंभीर घटना घडणे हे शहराच्या सुरक्षिततेकरिता मोठा इशारा आहे. प्रशासनाने तातडीने तपास करून विहिरीतील पाणी विक्रीवर नियंत्रण आणणे गरजेचे आहे. नागरिकांनीही जागृत राहून वापर असलेल्या पाण्याची शुद्धता तपासावी.